या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर प्रेस क्लबसाठी आधुनिक इमारत व्हावी अशी मागणी हिंदू जनसंघर्ष समितीनं केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात अलीकडे सर्किट बेंच सुरू झाल्यानं जिल्ह्याचं प्रशासकीय आणि सामाजिक महत्त्व वाढलंय. मात्र पत्रकारांच्या कामासाठी असलेला सध्याचा प्रेस क्लब अपुरा ठरत आहे. हिंदू जनसंघर्ष समितीनं याबाबत जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री आणि संबंधित विभाग प्रमुखांना निवेदन दिलंय. प्रेस क्लबमध्ये 20 ते 25 हजार चौरस फूट क्षेत्रफळाची भव्य इमारत, मोठे आणि लहान सभागृह, high speed internet, digital media centre, पत्रकारांसाठी गेस्ट हाऊस, वाचनालय, कॅफेटेरिया, प्रशिक्षण हॉल आणि पर्यावरणपूरक सुविधा असाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. देशातील विविध राज्यांमध्ये सरकारनं आधुनिक प्रेस क्लब उभारले आहेत. त्यामुळे कोल्हापुरातही अशीच भव्य आणि सुसज्ज इमारत उभारून पत्रकारांना कार्यक्षम वातावरण उपलब्ध करून द्यावं असा ठाम सूर हिंदू जनसंघर्ष समितीच्या निवेदनातून उमटला. यावेळी सुनील सामंत, अभिजित पाटील, आनंदराव पडवळ, रविकांत कबुरे, राजेंद्र तोरसकर, संभाजी थोरवत, अजय सोनवणे आदी उपस्थित होते.